वाटवळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. वाटवळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळियात गंगा जाहली बोलकी, डोळियात गंगा जाहली बोलकी. निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्तांची पालखी, झुलते हळूच दत्तांची पालखी. निघालो घेऊन दत्तांची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश स्वरूप, स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूर्ती. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. आनंदाने भावे कर्पूर आरती केली, स्वामींना आरती केली. निज आनंदी तनु, निज आनंदी तनु स्वामी पायी अर्पियली. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला.
मी तू पण काजळ काजळी केली, स्वामींना काजळी केली. पंचतत्व भाव पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पियला. कापराची वात ओवाळू तुझला, स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला, स्वामींनी नैवेद्य केला. तन्मन अर्पण करुणी तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला. कापराची वात ओवाळू तुझला, स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देव देह भाव अहंकार सहज जाळीला. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत रहा. श्री स्वामी समर्थ.